ही फ्लावरची भाजी आज दाखवते तुम्हाला मी, कशी वाटते ते नक्की सांगा. नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवते फ्लावरची भाजी. तर त्याच्यासाठी हा फ्लावर चांगला स्वच्छ धुवून घेतला आहे. एक पूर्ण गट्टा फ्लावर होता आणि मोठा फ्लावर होता आणि त्याच्यासाठी आता चांगला तो धुतला तीनदा आणि वॉश करून घेतला आणि कट केला आहे बारीक. जास्त बारीक करायची पण गरज नाही, कारण मी सांगते झटपट भाजी कशी होते. जरी हे मोठे मोठे असले तुकडे तरी ते शिजल्यानंतर कसं त्याचं बारीक करायचं ते मी दाखवते तुम्हाला. आणि त्याच्यासाठी हा दीड एक दीड कांदा आहे, छोटे छोटे कांदे असले दोन घ्यायचे, सात आठ लसूणच्या पाकळ्या आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं आहेत. तर त्याची आपण फोडणी तयार करूया. आता हे पातेलं ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये चार चमचे तरी, कारण फ्लावर एक मोठी जुडी आहे, मोठा गट्टा आहे अख्खा, त्यामुळे चार चमचे मी तेल घातलं आहे. हे मस्टर्ड ऑइल आहे, तुम्हाला कुठलं पाहिजे ते तेल घालू शकता. एक छोटा चमचा मस्टर्ड सीड्स, राई आणि अर्धा छोटा चमचा जिरं घालायचं आणि त्याच्यात थोडंसं आपण अर्धा चमचा छोटा चमचा हिंग घालूया. हे चांगलं तडतडलं आहे आता. आता कढीपत्ता आणि लसूण जे आहे आणि कांदा बारीक चिरलेला हे सगळं आपण आतमध्ये घालूया. हे चांगले ढवळून घेऊया आपण. थोडं गुलाबी होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. कांदा लसूण हे एकदम घातलं तरी ते बरोबर पटकन ते भाजलं जातं, त्याच्याबरोबर वेगवेगळं घालायची काही गरज नाही. कांदा जास्त लाल व्हायला नाही द्यायचा आहे, थोडा गुलाबीपर्यंत. बघा आता कोमेजला आहे तो, पण तेल चांगलं तापलं होतं. गॅस थोडी आपण बारीक करूया. आणि आता फ्लावर जो होता तो आपण जो कापला होता तो फ्लावर सगळा घालायचा. थोडं आपण हलवून घेऊया, परतून घेऊया. आता हे मोठे मोठे तुकडे दिसले आहेत तरी पण ते शिजल्यानंतर आपण कसे बारीक करायचे काही काय नाही ते दाखवते मी, कारण असं बारीक चिरत बसायची गरज नाही, म्हणून ही झटपट होते भाजी अशी.
आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून दोन मिनटं ठेवूया आणि नंतर आपण मसाले घालूया. बघा आता दोन मिनटं झाली आहेत, थोडीशी वाफ आली आहे. आता आपण ह्याच्यावर आपले मसाले घालूया. दोन छोटे चमचे मसाले घातले, लाल तिखट घालते मी, किंवा चवीनुसार तुम्हाला जसं पाहिजे तसं. ही खोबऱ्याशिवाय भाजी आहे आणि खूप छान लागते. हळद एक छोटा चमचा आणि गरम मसाला घालायचा आहे एक छोटा चमचा भरून. आणि हे जरा शिजत आलं की नंतर मग आपण ह्याच्यात टोमॅटो घालायचा आहे थोडासा, ते दाखवते मी. आता ही वाफेवरच शिजायला द्यायची, पटकन शिजते ही भाजी आणि झटपट होते. आणि मी जे कोवळे कोवळे त्याचे जे दांडे देठ होते ते पण मी घातले आतमध्ये. जे कोवळे देठ असतात फ्लावरचे खाली, त्याच्या जे फुलाच्या खाली, ते पण असे बारीक चिरून घालायचे. ते पण चांगले शिजतात आणि ते कोवळे असतात, अगदी सुरीने पटकन कापले जातात, तेच घ्यायचे. जे जुनजुन आहेत ते फेकून द्यायचे. आणि थंडीत आता फ्लावरसुद्धा चांगला येतोय, तर ते असं फ्लावरची भाजी करा, मी दाखवते तशी छान लागते. आता झाकण ठेवूया आपण आणि पाच एक मिनिटांनी मी दाखवते. हे बघा, आता झाकण काढलं आहे मी आणि अजून शिजली नाही. आता जरा आपण त्याच्यात टोमॅटो घालूया आणि मीठ घालते. एक मीडियम साईजचा टोमॅटो होता, तो मी असा बारीक कापलाय, तो घातलाय. चवीनुसार मीठ घालायचं आणि नंतर आपण कोथिंबीर घालायची. मग भाजी झाली आपली, शिजून झाली की. आता थोडासा आपण फ्लावर पण भरपूर आहे, तर टोमॅटोच्या पाण्यामध्ये तो शिजणार, पण थोडंसं आपण पाण्याचा हपका मारूया, म्हणजे फ्लावर अगदी चांगला शिजेल. पाव पेला किंवा पाव कप मी पाणी जरा शिवरते.
आता झाकण मारून जवळजवळ पाच एक मिनिटांनी मी दाखवते. बघा आता पाच मिनटं झाली आहेत, चांगली भाजी आपली शिजत आली. आणि बघा आता मी एकदा त्याच्यामध्ये मध्ये एकदा मी ढवळलीसुद्धा, थोडंसं आता पाणी राहिलं आहे कारण टोमॅटोचं पण. आणि हे बघा आता अशी अशी मॅश केली मी. पहिली जेव्हा घातली तेव्हा केवढी मोठी होती. आजकालच्या मुलींना बायकांनासुद्धा जॉब करणाऱ्यांना वेळ नसतो बारीक बारीक कापत बसायला. तसं कसंही फ्लावर तुम्ही ओबडधोबड कापलं तरी पण ते असं शिजल्यानंतर असं जर स्पॅच्युलाने किंवा असं चमच्याने असं मॅश केलं, मॅश म्हणजे असं नुसतं हे केलं तर ते बारीक होतं, त्यामुळे कापत बसत बसायला नको. आणि भाजी बघा किती पटकन झाली आहे ही आपली. आता याच्यात फक्त आपण कोथिंबीर घालूया आणि छान कलरफुल भाजी दिसणार आता ती. भरपूर कोथिंबीर घालायची. आणि ही भाजी तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा. आणि चपातीबरोबर किंवा डब्यामध्ये अशी सुकी भाजी घेऊन जायला किंवा मुलांना डब्यातसुद्धा द्यायला सुकी भाजी खूप चांगली आहे आणि झटपट होते. फ्लावर जर आदल्या दिवशी कापून ठेवला तर ती पटकन भाजी होणार आहे. कशी वाटली ते नक्की सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा माझ्या चॅनलला. Thanks thanks for watching. Bye. हा नाही पाहिजे, असा नाही पाहिजे.